नमस्कार. पंढरपूर नाव ऐकताच डोळ्यासमोर काय येतं? विठ्ठलाचं ते सावळं रूप, विटेवर उभा असलेला आपला पांडुरंग. दरवर्षी लाखो लोक तिथे जातात, ते रूप डोळ्यात साठवून घेतात. पण तुम्हाला माहीत आहे का की याच सुप्रसिद्ध मूर्तीमध्ये एक असं रहस्य दडलंय जे अगदी आपल्या डोळ्यांसमोर असतं, पण सहसा कोणाच्या लक्षातच येत नाही? चला, आज आपण तेच रहस्य उलगडून पाहूया.
जेव्हा आपण विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहतो तेव्हा कमरेवर ठेवलेले हात दिसतात, गळ्यातला हार दिसतो. पण एक लहानशी गोष्ट आहे, एक छोटासा तपशील ज्याकडे आपलं लक्ष जातच नाही. काय असेल बरं ते?
तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण जवळजवळ 95% लोकांना मूर्तीमधला हा महत्वाचा तपशील कधी दिसलेलाच नसतो. विचार करा, हजारो वर्षांपासून समोर आहे, तरीही तो नजरेआड राहिलाय.
अनेकांना वाटेल की कदाचित सोन्याचा दागिना असेल, पण नाही, तो दागिना सोन्याचा नाहीये.
मग हिरे माळकं असतील? छे, तेही नाही. मग आहे तरी काय? हो, अगदी बरोबर ऐकलत. विठ्ठलाच्या दोन्ही कानांमध्ये कुंडलांच्या जागी माशाची प्रतिकृती आहे. आता हा फक्त एक अलंकार नाहीये, हा एक संकेत आहे आणि या संकेतामागे अनेक अर्थ दडलेले आहेत.
तर मग काय अर्थ आहे या माशाचा, हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला थोडं मूर्तिशास्त्राच्या मुळाशी जावं लागेल, कारण देवाच्या मूर्तीमधली प्रत्येक गोष्ट काहीतरी सांगत असते.
आपल्या हिंदू परंपरेत कसं आहे की मूर्ती म्हणजे फक्त देवाचा फोटो किंवा पुतळा नसतो, ती एक चिन्हांची आणि संकेतांची भाषा असते. म्हणजे बघा, मूर्तीवरची प्रत्येक वस्तू, प्रत्येक दागिना, एवढंच काय हातातलं शस्त्रसुद्धा एका मोठ्या कथेचा किंवा एका मोठ्या तत्वज्ञानाचा भाग असतो.
आता ही स्लाईड तर फारच मजेशीर आहे. ती आपल्याला मूर्तीकडे पाहण्याची एक नवीन दृष्टी देते. मूर्ती ही काही सजावट नाही, तो एक ग्रंथ आहे असं समजा. आणि म्हणूनच विठ्ठलाच्या कानातला तो मासा काही अपघाताने किंवा छाल दिसतोय म्हणून आलेला नाहीये, तो हेतुपुरस्सर एका विशिष्ट कारणासाठी तिथे ठेवलेला आहे.
या माशाचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा संबंध जोडला जातो तो विष्णूच्या दशावतारांशी. बघा, मत्स्य अवतार हा विष्णूचा पहिला अवतार होता, बरोबर? जेव्हा महाप्रलय आला तेव्हा विष्णूने मास्याचं रूप घेतलं आणि सृष्टीचं बीज, वेदांसारखं अनमोल ज्ञान हे सगळं वाचवलं. म्हणून कानातला मासा हा संकेत देतो की मीच सृष्टीचा आरंभ आहे.
बर, हा झाला पुराणातला अर्थ. आता आपण वळूया स्थानिक वारकरी परंपरेतील तत्वज्ञानाकडे. आणि इथे तर या माशाचा एक पूर्णपणे वेगळा आणि खूपच सखोल अर्थ समोर येतो.
वारकरी संप्रदायासाठी भक्ती ही पाहण्यापेक्षा जास्त ऐकण्याची गोष्ट आहे. तुम्हीच विचार करा, नामस्मरण, अभंग, हरिनामाचा गजर या सगळ्याला किती महत्त्व आहे. त्यांची भक्ती डोळ्याने दिसत नाही, ती कानांनी ऐकू येते.
आणि हेच तर ह्या परंपरेचे सार आहे. विठ्ठल आपल्या भक्ताची श्रीमंती किंवा त्याचं रूप बघत नाही. तो फक्त त्याच्या मुखातून येणारा तो भक्तीचा सूर ऐकतो. त्याची भक्ती ही पूर्णपणे श्रवणावर म्हणजे ऐकण्यावर आधारित आहे.
आता इथे गंमत आहे. माशाचं वैशिष्ट्य काय असतं? तो कधी डोळे मिटत नाही, बरोबर? तो सतत जागा असतो. अगदी त्याचप्रमाणे विठ्ठलाच्या कानातला मासा हे प्रतीक आहे की तो आपल्या भक्तांचं म्हणणं ऐकण्यासाठी सतत जागा आहे. तो सतत ऐकतोय, म्हणजे कान आणि मासा हे मिळून तयार होतं सतत श्रवण.
आता ह्या माशाच्या रहस्याचे धागेदोरे फक्त पुराणात किंवा तत्वज्ञानातच सापडत नाहीत, तर ते पंढरपूरच्या भूगोलात आणि शिल्पकलेच्या इतिहासातही सापडतात. बघूया कसं.
पंढरपूर कुठे वसलेलं आहे? चंद्रभागेच्या तीरावर. नदी म्हणजे काय? जीवन, प्रवाह, शुद्धता. आणि मासा? मासा तर नदीतल्या जीवसृष्टीचा आणि त्या जिवंतपणाचा सगळ्यात मोठा प्रतिनिधी आहे. त्यामुळे कानातला मासा हा त्या जीवनदायी नदी संस्कृतीशी सुद्धा जोडलेला आहे.
एवढंच नाही, शिल्पकलेचं इतिहासातही याचा पुरावा आहे. विठ्ठलाच्या मूर्तीवर ना दक्षिणेकडच्या शिल्पकलेचा प्रभाव दिसतो आणि त्याच द्रविड शिल्पकलेमध्ये माशाच्या आकाराचा कानातला दागिना हा दुष्ट शक्तींपासून रक्षण करणारा एक तावीज मानला जातो. म्हणजे बघा, हा मासा केवळ ऐकण्याचा नाही, तर रक्षणाचाही संकेत आहे.
आतापर्यंत आपण सगळे शास्त्रीय आणि ऐतिहासिक अर्थ पाहिले, पण तुम्हाला माहितीये, प्रत्येक प्रतीकासोबत एक लोककथा, एक दंतकथा हमखास जोडलेली असते, जी त्या प्रतीकाला लोकांच्या मनात अगदी जिवंत ठेवते. पण पुढे जाण्याआधी एक गोष्ट स्पष्ट करायची आहे. आता आपण जी कथा ऐकणार आहोत ती लोकांमध्ये प्रचलित असलेली एक श्रद्धा आहे, एक लोककथा आहे. याला कोणताही ऐतिहासिक किंवा शास्त्रीय आधार नाही, हे लक्षात घ्या. असं म्हणतात की पूर्वी चंद्रभागा नदीत बुडून मरण पावलेल्या काही आत्म्यांना मुक्ती मिळत नसे. अशाच एका भक्ताचा आत्मा नदीत अडकून पडला होता. तेव्हा त्या अतृप्त आत्म्याचा आक्रोश ऐकण्यासाठी आणि त्याला मुक्ती देण्यासाठी विठ्ठलानं स्वतःच्या कानात माशाचं प्रतीक धारण केलं, जेणेकरून तो पाण्यातल्या जीवांचा आवाजही ऐकू शकेल.
पण मग प्रश्न पडतो की जेव्हा आपल्याकडे शास्त्रीय अर्थ असतात, तेव्हा अशा लोककथा का तयार होतात? काय उद्देश असतो यांच्या मागे?
याचं उत्तर खूप सोपं आहे. लोककथा या मोठमोठ्या क्लिष्ट तत्वज्ञानाला आणि प्रतीकांना सोप्या भाषेत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक साधन असतात. त्या कथेच्या माध्यमातनं ना श्रद्धेची खोली वाढते आणि ती पिढ्यानपिढ्या टिकून राहते.
चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्या सगळ्या गोष्टींना एकत्र जोडूया आणि या रहस्याचा अंतिम उलगडा करूया.
तर बघा, विठ्ठलाच्या कानातला तो एक छोटासा मासा हा काही साधासुधा अलंकार नाहीये. तो एकाच वेळी चार मोठ्या गोष्टी सांगतो. तो सृष्टीचा आरंभ आहे, म्हणजे मत्स्य अवतार. तो भक्तांचं ऐकण्याची शक्ती आहे, म्हणजे वारकरी तत्वज्ञान. तो जीवनदायी नदीचा प्रवाह आहे आणि तो दुष्ट शक्तींपासून रक्षण करणारं कवच सुद्धा आहे.
आणि म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पंढरपूरला जाल, तेव्हा त्या मूर्तीकडे फक्त पाहू नका. हे लक्षात ठेवा की तिथे देव केवळ विटेवर उभा नाहीये, तो आपल्या भक्तांचं म्हणणं ऐकण्यासाठी कान देऊन उभा आहे.
मित्रांनो, कथा आवडली असेल तर तुमचा अमूल्य लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचे विचार, तुमची भावना आणि पुढे कोणते रहस्य ऐकायला आवडेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रहस्यांच्या जगात दररोज काहीतरी नवं उलगडण्यासाठी the mystery मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण पुढचं रहस्य तुमची वाट पाहतंय.